सिद्धार्थ रिटिएज सर्विस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले होळी स्पेशल ऑफर होळीच्या या खास निमितते टाटा प्ले ने एक उत्तम ऑफर आणली आहे आता आमच्या विशेष वार्षिक पॅकेजसह मनोरंजन तुमच्या घरात आणा नवीन टाटा प्ले एचडी कनेक्शनसह धार्मिक कार्यक्रम असोत किंवा तुमच्या आवडत्या मालिका चित्रपट तुमच्या प्रत्येक मूडला अनुकूल करणारे सर्वोत्तम चॅनेल पहा आणि स्पोर्ट आणि मुलांसाठी कार्टून सर्व काही एकाच ठिकाणी टाटा प्लेशी कनेक्ट करा आणि ही ओळी साजरी करा टाटा प्ले नवीन नेटली कनेक्शन बारा महिन्यांच्या मराठी हिंदी धमाल पॅकेज सोबत 4101 रुपयांमध्ये एका वर्षासाठी मराठी हिंदी धमाल नॉन एच अगदी फ्री टाटा प्ले च्या नवीन कनेक्शन सह अंतिम मनोरंजनाचा अनुभव घ्या आमची सेवा तुम्हाला टाटा प्ले न्यू कनेक्शन पाहण्याचे अतुलनीय पर्याय आणते तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी विविध चॅनेल ऑफर करते आमच्या खास एक वर्षाच्या ऑफर सह मराठी हिंदी धमाल पॅकेद्वारे सर्वोत्तम हिंदी आणि मराठी मनोरंजनाचा अखंडपणे आनंद घ्या चित्रपट खेळ किंवा तुमचे आवडते टीव्ही शो असो टाटा प्ले ने तुम्हाला कव्हर केले आहे तुमचा टीव्ही शो पाहण्याचा अनुभव वाढवण्याची संधी गमावू नका आजच टाटा प्ले न्यू कनेक्शनचे सदस्य व्हा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच पिक्चर क्वालिटी डॉल बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट, रिमोट साथी दोन बॅटरी पॉवर अडॅप्टर एचडीएमआय केबल डी शेंटेना युनिव्हर्सल एल एमबीए दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी एक्स खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री व्हॉट्सअप ॲप माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध टाटा प्लेच्या रोमांचा होळी धमाका ऑफर ही होळी साजरी करा आमच्या नवीन डी कनेक्शन वार्षिक तुमचा मनोरंजन अनुभव वाढवण्यासाठी सज्जवा फक्त चार हजार एकशे एक, एक रुपये भरा आणि टाटा प्ले नवीन कनेक्शन सह बारा महिन्यांचा मराठी हिंदी धमाल पॅक पूर्णपणे विनामूल्य मिळवा वर्षभर तुमच्या आवडत्या चित्रपटांचा आणि लाईव्ह स्पोर्ट्स शो आनंद घ्या मग ते चित्रपट असो जादू किंवा विशेष शो सर्व काही टाटा प्ले कनेक्शन सह तुमच्या बोटांच्या टोकावर आहे या ऑफरचा लाभ घ्या आणि तुमच्या कुटुंबासह होळी साजरी करा टेक्निशियन द्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगाला आला हाय टाटा स्काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथराइज्ड पार्टनर